किंडर जॉय प्री स्कूलमधील चिमुकल्यांचे आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांच्या जन्मदिवसाचे औचित्य साधून Symbol of Knowledge Education Association संचलित किंडर जॉय प्री स्कूलमध्ये चिमुकल्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. या शिबिरामध्ये शून्य ते सहा वयोगटातील जन्मजात बालकांना तसेच मातांना येणाऱ्या समस्या, मुलांचे वजन कमी होणे, कुपोषण, चिडचिड यासारख्या अनेक विषयावर चर्चा देखील करण्यात आली. शिबिराच्या सुरुवातीला या शाळेच्या मुख्याध्यापिका पौर्णिमा गणेश गायकवाड आणि संस्थापक अध्यक्ष गुरुनाथ गायकवाड, माजी शिक्षणाधिकारी यांनी प्रमुख मान्यवरांचे स्वागत केले, तर सचिव गणेश गायकवाड यांनी शाळेचा आतापर्यंतचा प्रवास याविषयी थोडक्यात प्रास्ताविक केले. या आरोग्य शिबिरात प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर हर्षला सातपुते आणि डॉक्टर सुचिता घरत, बालरोगतज्ञ उपस्थित होत्या. लहान वयापासून मुलांना उत्तम आरोग्य आणि संतुलित आहार मिळाले तर बालक सुदृढ होतात, तसेच त्यांची शारीरिक आणि मानसिक वाढ उत्तम होण्यास मदत होते, असा मौल्यवान संदेश डॉक्टरांनी उपस्थित पालकांना दिला. या आरोग्य शिबिराचे सूत्रसंचालन शाळेच्या शिक्षिका कीर्ती कथोरे मॅडम यांनी, तर उपस्थित अतिथी मान्यवरांचे आभार गीता क्षीरसागर मॅडम यांनी केले. कार्यक्रमाला वरिष्ठ शिक्षिका मेघना नरोठे, जयश्री उबाळे, काजल जयसना वारुंगसे, दीक्षा जाधव आणि पालक प्रतिनिधी यांनी विशेष मेहनत घेतली आणि पालक विद्यार्थ्यांच्या उपस्थितीमध्ये आरोग्य शिबिर उत्तमरित्या संपन्न झाले.